हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. कुठं आली या? हो का, नवऱ्याने मला गाडीवर उतरवलं भावा बहिणींना, हाय का?
काय भावानं बहिणीनं, रस्त्याचं काम चालू आहे आणि गाडी खसती आणि मग विचार करायची गोष्ट आहे.
वजनाने माझ्या.
गाडी खसती मला नंतर मग धडी एकट्याला चालत आहे ना, तर बायकोला कुठं बसू म्हणलं, चल पाय पाय कधीच
हाय का, मला उतरवली, गाडीच्या मालकिनीला गाडीवरून खाली उतरवली आणि मला म्हणते, ताई चल चालत तू, मी चालवतो गाडी, तुझ्या वजनानं गाडी जायना मोहर. बघा, हाय का, बघा आता हे. रस्त्याचं काम चाललंय ना ह्या. लांब आली होती, लांब फिरायला. सारी दगडच आहेत, गाडीच जाईना मोहर ह्याच्यातनं. आणि तुमच्या दाजीचा म्हणजे कसं भाऊ बहिणीनं, काडी मोडीचा आहोत, एवढूला हातपाय जुळत नाही हो त्यांना खेळ. असं दगडा दुगडातनं गाडी मला हँडल करायची, त्याच्यामुळे मला हो का चालवत चालवली. इथं वतलंय डांबार.
ते चढापर्यंत येते का पाय पाय?
कोणत्या का?
नाही काय मग रोडवर गाडी चलते ना, आता चढी चढायची नाही अशी वर वर होईन मग गाडी असं पुढं उचलून काय
एक काम करा की गाडीची मालकीन जाईल गाडीवर, तुम्ही या चलत.
बरोबर चल.
हा नाही, तेच म्हणलं, गाडीची मालकीन जाईल गाडीवर, तुम्ही या चालत, जुळल का?
बस काय होईल तिथं काय होईल? बरं बघू काय होईल ते होईल, बस आता काय करायचं.
काय होईल ते होईल. सरा मी उचाली होती गाडी मग
तू मग बस ना, बस चल.
सोडून जाईन इथंच आहे रानात, मग बसा फोन सकट घेऊन.
<laughs> बस बस चल.
हा तीच म्हणलं.
एक तर रस्त्याचं काम चाललंय पुढं.
जाईन फोन सकट घेऊन आय रानात सोडून इथं बसा वाट बघत, कोण येतंय का नाही मला न्यायला.
चल ना, बस ना.
मला उतरवलं का तुम्ही?
अरे तिथं खडी होती ती काय तिथं खडीत कस काय हे करायचं
मग मला सांगायचं ना तू चालव मी बसतो माग म्हणून.
असं ना?
हा मला किती कुठनं कुठवर तिथनं मला चलत यायला लावलंय. तो का ती दिसतंय का ती
4 किलोमीटर पाय पाय आणली मी, 4 किलोमीटर,
ते डोंगर डोंगर दिसतोय का डोंगर?
4 किलोमीटर पाय पाय आणली.
डोंगरापासून आणलंय मला हितवर चलवत.
बरं बस उगं रस्त्याने काय आहे माहिती आहे का, रस्त्याने भांडण फुंडण नको, सारे रोडनी बघत आहेत माणसं कुणसं तोंडाकड.
किती व्यायाम झाला माझा. हा बघू द्या, बघितली तर ही काय माणसं आहे ती इथं.
बस चल.
चला कना कना, काय गाडी चालवताय का मुंगी चालवताय? हा हा.
अरे गाडी घसरण सगळं आता हे नुसतं याच्यावर हे टाकलंय.
आवाज 10 वर तुम्ही गाडी चालवताय, 10 स्पीड वर.
गाडी घसरल्यावर काय आधी एक तर तिथं उचलली असती गाडी पुढं मुंडकं.
हा, 10 स्पीड वर गाडी म्हणजे काय जोक आहे का?
हळूहळू गाडी चालवावं लागते.
हा
बघ बरं टायर घसरतोय खरा खरा.
हा, टायर बसतोय.
लय आज बायकोने लांब फिरवलं मला.
फपोटा बघितला किती तोंडा बसलाय.
बसणार आता काय करणार मग.
पोरींना खायला न्यावं म्हणलं होतं, लेकरांना खायला. शाळा सुटली पोर. बघितलं गाडी चालवणार
रोड कसं आहे जरा खराब रोड आहे.
लोलर सुद्धा लय ते काय म्हणतात मरणाचा पळतोय, पण हे गाडी चालवणं बघितली का पद्धत? बघा बघा. आणि चांगला रस्ता देत सोडून आणि वांगाळ रस्त्याने गाडी चालव. आलो घरी भाऊ बहिणींनो, आलो घरी. तर पुरी बी आल्या शाळेतून,
चावी दे की.
आम्ही बी आलो घरी.
लागली.
जेवा जेवा. लय पोपटा तोंडा बसला. हे काय पुरी आल्या त्या शाळेत.
मी तर किती वेळ झाले येऊन बसले, 4 वाजता.
असं कसं काय तुझी लवकर शाळा सुटली काय? हा, अयो थंड वाजायला लागली, थंड गार लागायला लागलं गार. अरे देवा, बसते आता इथं. अरे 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 अरे, थंड वाजून आली, नुसतं गार सुटलंय मरणाचं. बरं झालं घरी लवकर आलो, नाही तर गारट्याने काकडून बसलो असतो. सुटेर बी नव्हतं नेलं, बळच नेलतं तुमच्या दाजीला, येता येत नव्हतं. ते
देऊ का हात पण?
दोघ की हाय का गारटलं का?
काय गार लागायला लागली.
ए पुरी न पुरी गेल्या घरात. लय गार सुटले भाऊ बहिणीनं लय. अयो, मला आहे ना रस्त्यातनं उतरून चालवत आणलं तुमच्या दाजीने, चालायला लावलं मला रस्त्याने. मला म्हणतात "ए, तुझं लय वजन आहे आणि गाडी नाही मला आहे ना रेटाना दगडातनी." बघितलं का आता हे गाडी रेटाना म्हणतात आहे. म्हणजे मी असताना त्यांना गाडी चालवायला त्रास होतोय गाडीवर. जणू काय डोक्यावर जर घेऊन चालायचं असतं मला तर काय केलं असतं हो? हा, दिली असती कुठंतरी निम्यात फेकून मला.
मग?
हा, दिली असती होय.
हम्म. हा.
बघा आहे का? हा, लय थंड. चूल पेटवावं, गार लागायला लागलं, शेकत तरी बसते. लय थंड वाजायला लागले.
मला हातपाय धुवायचे आधी.
धुवा धुवा, हातपाय धुवा, फ्रेश व्हा, चहा पिया. दळण घेऊन जा गावात दळायला. हा, बाजरीचं दळण. गार पाणी आहे गार. बोरचं गरमच असतंय पाणी, बोरचं नसतं एवढं गार. का झालं चालू. अयो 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 आई. आला वय तू, तू आला वय. होय रे, ऐ ऐ, कुठे गेलता? चिचाला बघितला का? चिचा किती आले ते लकडून गेल्या चिचा आता.
थंड वाजून आली, लय थंड सुटली भाऊ बहिणींना. आणि इकडं वार लय असतं ना, त्याच्यामुळे ज्यादा थंड वाज. अपूर्वाला चहा ठेवायला लावा ना.
बरोबर ठेवा.